तर मित्रांनो, छावा फिल्ममध्ये तुम्ही बघितलंच असेल की औरंगजेब किती मोठा दलिंदर होता. एक छत्रपती, एक राजासोबत जसं की तो वागला, यासाठी इतिहास त्याला कधीच माफ करू शकत नाही. परंतु मित्रांनो, औरंगजेबसोबत आणि असे एक दोन शत्रू ज्यांना आपण नजरअंदाज करू शकत नाही आणि ते होते गणोजी आणि कान्होजी शिर्के. या दोघांनी धन आणि वतनदारीच्या लालचमुळे आपल्या स्वराज्यासोबत, आपल्या छत्रपतींसोबत दगाबाजी केली आणि या दोघांच्या कारणामुळे आपल्या छत्रपतींना जीव गमवावा लागला. मित्रांनो, एका वेळेसाठी औरंगजेबसारखा एक दलिंदर पण चालला असता, कारण तो एक दलिंदर होता आणि तसाच वागत होता. पण आपल्या चांगल्या माणसांच्या भेसमध्ये या दोघांनी दलिंदरांनी स्वराज्याचे जे नुकसान केले ते कोणीच नसेल केलं. तर मित्रांनो, हे सगळं केल्यानंतर या दोघांना काय मिळाले? तर मित्रांनो, संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेबने खुश होऊन या दोघांना 5000ची वतनदारी बक्षीसमध्ये दिली. इतिहासमध्ये पुढे जाऊन पण जोपर्यंत औरंगजेब जिवंत राहिला तोपर्यंत हे शिर्के परिवार कायमच औरंगजेबसाठी वफादार राहिले. आणि असं म्हटलं जातं की पुढे जाऊन जेव्हा औरंगजेबचा मृत्यू झाला, मुघल साम्राज्य संपलं, तेव्हा महाराष्ट्रामध्ये मराठा एम्पायर खूप मोठा झाला होता आणि मराठा साम्राज्याचे नवीन छत्रपती शाहू महाराज बनले होते. तेव्हा जाऊन शिर्के परिवार छत्रपती शाहू महाराजांना भेटायला आले आणि त्यांनी तिथे पण एक नवीन वतनदारी मागितली. तर मित्रांनो, याहून जास्त यांच्याबद्दल इतिहासमध्ये जास्त काही माहिती नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक.